New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जनावरांचा दवाखाना हटवण्याची मागणी. विक्रमनगर वंदे मातरम क्रीडांगण समोरील जनावरांच्या दवाखान्यामुळे परिसरात इन्फेक्शन पसरत असून वृद्ध व लहान मुले आजारी पडत आहेत. त्यामुळे येथील जनावरांचा दवाखाना हा डॉग हॉस्टेल बंद करण्यात यावे, या मागणीचे निवेदन परिसरातील नागरिकांनी प्रांताधिकारी कार्यालयात दिले. शिरस्तेदार संजय काटकर यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी प्रांत कार्यालयासमोर निदर्शने काढण्यात आली. वंदे मातरम क्रीडांगण समोरील जनावरांच्या दवाखान्यात भर वस्तीत असल्याने याबाबत महानगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी देण्यात आली होती. त्यानुसार नोटीस काढून दवाखाना बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र सदरचा दवाखाना चालवणारे व्यक्ती हे मुख्य दरवाजा बंद करून पाठीमागील बाजूस असणाऱ्या मार्गाने सुरू ठेवत आहेत. परिणामी येथील रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी प्रशासनाने येथील नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून संबंधित दवाखाना चालकावर योग्य कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल, असे निवेदन नमूद करण्यात आले आहे. शिष्टमंडळात सचिन बेलेकर, संजय चौगुले, सविता चौगुले, लक्ष्मी रघु, कांचन पाटील, अश्विनी परमाजे आदींसह नागरिक सहभागी होते.